नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपण या व्हिडिओ मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. पहिली महत्त्वाची बातमी आहे, स्टार प्रवाहिनीवरती तुही रे माझा मितवा ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने आज 23 डिसेंबरपासून अबोली ही मालिका रात्री 11 वाजता सुरू करण्यात येणार आहे. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे, सन मराठी वाहिनीवरती 13 जानेवारीपासून रात्री 8:30 वाजता जुळली गाठ ग ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर पुढची महत्त्वाची बातमी आहे, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये अक्षराची भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली प्रसिद्ध अभिनेत्री शिवानी रांगोळे आता काही दिवसांसाठी मालिकेतून ब्रेक घेते दुबईला फिरायला गेलेले आहे. तर चौथी महत्त्वाची बातमी आहे, पारू या मालिकेचा 300 भागांचा टप्पा पूर्ण झाला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी 300 भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं आणि आपल्या प्रेक्षकांचे आभार देखील मानले. आणि शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी आणि बिग बॉस फेम कलाकार तेजस्विनी प्रकाश, निकिता अंबोज आणि अभिनेता अभिजित सावंत हे कलाकार लवकरच सेलिब्रिटी मास्टर शेफ या नवीन कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या कार्यक्रमामध्ये त्यांना पाहायला आवडेल का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.